मराठवाड्याचे महाबळेश्वर म्हैसमाळ, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या निसर्गरम्य पर्यटन स्थळाची माहिती घेणार आहोत. आपण जसे पाहिलात की भारताची पर्यटनाची राजधानी छत्रपती संभाजीनगर आहे. या मागचे मुख्य कारण म्हणजे मराठवाड्यामध्ये जागतिक पर्यटन स्थळ जसे की वेरूळ, अजिंठा हे दोन मुख्य पर्यटन स्थळ जागतिक स्तरावरचे आहेत. त्याचबरोबर औरंगाबादमध्ये इतरही निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहेत. औरंगाबादपासून तीस किलोमीटरवर अंतरावर असलेले दौलताबादचा देवगिरी किल्ला, तसेच वेरूळ जे घृष्णेश्वर मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी आहे, हे सर्व, तसेच वेरूळ, अजिंठा हे दोन पर्यटन स्थळ औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे आहेत. या सर्व पर्यटन स्थळाबरोबरच आणखीन एक निसर्गरम्य, जसे की त्याला आपण म्हणू मराठवाड्याचे महाबळेश्वर असलेले म्हैसमाळ हे औरंगाबादपासून एक सदोतीस किलोमीटर अंतरावर आहे. या थंड हवेच्या पर्यटन स्थळाचे महत्त्व मराठवाड्यातील लोकांना आहे, कारण येथे जवळपास पूर्ण वर्षभर म्हणजे पावसाळा, उन्हाळा, हिवाळा या तिन्ही ऋतूमध्ये येथे येण्यासारखं निसर्गरम्य परिसर आहे. येथे थंड हवेचे ठिकाण आहे. येथे दोन व्ह्यू पॉईंट आहेत आणि येथेच जागृत देवस्थान गिरिजा देवीचे मंदिर आहे. तसेच येथे नवीनच उभारण्यात आलेले बालाजी मंदिर आहे, व्ह्यू पॉईंट आहेत आणि विशेष म्हणजे इथे अनेक दुर्मिळ वनस्पती येथे आहेत. झाडे, फुले, डोंगर, दर्या याने सर्व नटलेला हा प्रदेश आहे. येथे आवर्जून आपण भेट द्यावी. औरंगाबादपासून थर्टी सेवन किलोमीटर तसेच खुलताबाद येथून दहा किलोमीटर पूर्वेस हे म्हैसमाळ आहे. तसेच वेरूळपासून पंधरा किलोमीटर अंतरावर हे पर्यटन स्थळ आहे. तर याला आपण अवश्य भेट द्यावी. पूर्वी एक दहा ते बारा वर्षाप पूर्वी जेव्हा इथे थोडासा रस्त्याचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे येथे पर्यटक येणं बंद झालं होतं. परंतु अशामध्ये या पर्यटन स्थळाकडे येणारा रस्ता जो खुलताबादपासून आहे तो सिमेंट रोड आता जवळपास बनवण्यात आलेला आहे. घाट रस्ता तयार झालेला आहे. तुम्ही आत्ताच बघितलात की इथे येणारा प्रत्येक पर्यटक हा आता निवांतपणे येऊ शकतो. त्याच्या कुटुंबासह येथे एक पिकनिक पॉईंट म्हणून आपण येथे यावं असं हे ठिकाण आहे. येथे सोयीसुविधा आहेत. येथे पर्यटन स्थळ होण्यासाठी लागणारे सर्व सोयीसुविधा येथे उपलब्ध आहेत. हॉटेल्स आहेत आणि विशेष म्हणजे हे निसर्गरम्य थंड हवेचं ठिकाण समुद्रसपाटीपासून एक हजार सदुसष्ट मीटर उंचीवर आहे. परंतु येथे आल्यानंतर येथील आल्हाददायक वातावरण निश्चित आपल्याला भोवळ पाडते. आपण येथे अवश्य भेट द्यावी. औरंगाबादपासून फक्त थर्टी सेवन किलोमीटर आहे आणि पूर्ण रस्ता आता व्यवस्थित झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही सुरुवातीला आल्यानंतर गिरिजा देवीचं मंदिर येथे आहे. तिथून दर्शन घेतल्यानंतर पुढे थोडंसं पुढे गेल्यानंतर व्ह्यू पॉईंट आहे आणि ह्या व्ह्यू पॉईंटच्याच बाजूला एक दूरदर्शनचं टॉवर आहे. तर त्या व्ह्यू पॉईंटवरून आपण पाठीमागचा खोल दरीचा भाग अत्यंत नयनरम्य दृश्य इथून आपणास पाहावयास मिळते. निश्चित एक वेळेस आपण भेट द्यावी. हा जो रस्ता आहे, हे जे आहे हे म्हैसमाळ प्लॅट्यू म्हणजे पठार आहे. येथे बरंच जवळपास दहा ते बारा किलोमीटर परिसरामध्ये वर बरेच ठिकाणी आपणास एक छोटंसं तलाव आढळतो. त्या तलावाच्या बाजूला भरपूर झाडी आहे. तेथे वर गेल्यानंतर आपणास विविध फुलं झाडं आपणास येथे पाहावयास मिळतात. आल्हाददायक वातावरण आहे. निश्चित एक सुंदर असं हे निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. ज्यावेळेस तुम्ही औरंगाबादला आल्यानंतर किंवा छत्र म्हणजेच छत्रपती संभाजीनगरला आल्यानंतर वेरूळ, अजिंठा, दौलताबादचा देवगिरी किल्ला हे बघितल्यानंतर तुम्ही एक वेळेस म्हैसमाळला अवश्य भेट द्यावी. तेथे गेल्यानंतर आपणास या सर्व गोष्टींचा निश्चित आनंद मिळेल. येथेच एक बालाजी मंदिर आहे, जे येथील स्थानिक जे बिल्डर आहेत त्यांनी हे नवीन मंदिर येथे मागच्या बहुतेक एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली येथे वर इथे मंदिर बांधलेलं आहे. मंदिर अतिशय चांगलं आहे. बालाजी मंदिर आहे. तेथे बरेच भाविक दर्शनासाठी येत असतात. येथे विविध फुले, झाडे आणि एक स्वच्छ परिसर असा आहे. परंतु मागील काही एक आठ दहा वर्षापासून इथे थोडं पर्यटक येणं बंद झालं होतं. याचं कारण असं आहे की घाट रस्ता जो की तुम्ही आत्ता बघितला तो आत्ता दुरुस्त झाला, परंतु पूर्वी हा घाट रस्ता इथे येण्यासाठी चांगला नव्हता. बरेच खड्डे या रस्त्यावर होते. त्यामुळे औरंगाबादमधील पर्यटक येथे येणं टाळायचे. परंतु मागच्या या एक दीड वर्षापासून या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली आणि वर रस्ता जरी डांबरीकरण झालेलं नसेल तरी परंतु तुम्ही सहज येथे तुमच्या चारचाकी दुचाकी वाहनावरून या प्रत्येक पॉईंटला तुम्ही व्हिजिट करू शकता. एक छोटेसं पिकनिक तुम्ही इथे आल्यानंतर त्याचा आनंद घेऊ शकता. सर्व कुटुंबासह येथे येण्यासारखं निश्चित आहे. इथे सर्व सुरक्षित आहे. येण्यासाठी काही असं अडथळा निर्माण होईल असं काही नाही. आणि हा जो जंगल परिसर आहे, खोल दरीमध्ये बरीच झाडी आहेत. वन विभागाने याची चांगली येथे नियोजन केलेलं आहे. येथे अन्य वन्य प्राणी पण आढळू शकतात, पण असं काही आत्तापर्यंत काही असं ऐकण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही सहज निवांतपणे इथे फिरू शकता. प्रत्येक पॉईंटला तुम्ही इथे जाऊ शकता. आणि पावसाळ्यात तर बघायचं कामच नाही. पूर्ण ढगाचं वातावरण येथे असतं, ढगाळ वातावरण असतं, धुके असतात, दाट धुकं असतं, परंतु खूप छान आनंद इथे घेता येतो. तर या पर्यटन निसर्गरम्य, ज्याला आपण मराठवाड्यातील महाबळेश्वर असं संबोधण्यात येत आहे, ते खरोखरच पात्र आहे. कारण येथील वातावरण अतिशय अतिशय आल्हाददायक आहे. कारण रस्ता खराब असल्यामुळे मी बऱ्याच दिवसानंतर येथे आलो, परंतु आल्यानंतर मला असं जाणवलं की अरे नाही, आता निश्चित येथे एक चांगलं वातावरण पुन्हा निर्माण होईल असं मला वाटतं. आणि औरंगाबादच्या या पर्यटन स्थळामध्ये आणखीन एक चांगल्या पर्यटन स्थळाची भर येथे पडेल. हे गिरिजा देवीचं मंदिर होतं, हे बालाजी मंदिर आहे. हे तुम्ही पाहताय, हा व्ह्यू पॉईंट आहे. यातून खोल दरीमधलं अतिशय नयनरम्य दृश्य इथून पाहायला मिळतं. हे मंदिराच्या बाजूचा एक व्ह्यू पॉईंट आहे पाठीमागच्या साईडचा. हे पूर्वी एक छोटासा धबधबा होता, आता इथे बरेच रिसॉर्ट्स, हॉटेल्स बनत आहेत. पूर्वी आम्ही यायचो त्यावेळेस हा एवढं काही हे नव्हतं, तेव्हा ते हे धबधबा व्हायचा. हा दूरदर्शनचा मनोरा आहे, तो व्ह्यू पॉईंटच्या अगदी बाजूसच आहे. तिथून एक छान व्ह्यू पॉईंटवरून आपण खालचं दृश्य बघू शकतो. तर सर्वांना आवडेल मा मराठवाड्याचे महाबळेश्वर.